शिवानी, अगं हे धुकं आलं, धुकं धुकं आलं. हो हो हो, इकडे बघ, इकडे. हो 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 हो. कुशा, ह्या इथलं काय दिसतंय का तुला? कसलं मोठं धुकं आलंय बघ, हाय का? हा.
इथलं तर शेत सुद्धा दिसत नाही तिथलं.
हा, ह्या इकडे बघा कसं धुकं आलंय बघा इकडे, झाडी आहे त्यामुळं.
त्याचं घर दिसतंय का बघू, चला तिकडे.
चला तिकडे जाऊ. इकडे धुकं आलंय मित्रांनो. सकाळ सकाळ का सूर्य कसला भारी आलाय आणि धुकं आलंय, कारण हे इकडे जरा थोडं हिरवळ आहे ना, त्याच्यामुळे सगळं धुकं आलंय. चल बरं, तिकडचं दिसतंय का बघ आपण. चल बरं. कशी गेली शिवानी? हां, इकडून इकडून बघू. इकडं दिसतंय हो. शिवांची शाळा पण दाखवू ये इकडं. इकडं वरनं दाखवू दे. हो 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 हो, तुझ्या शाळेपाशी धुकं आलंय हो. त्या इकडे कोपऱ्यातलं आहे हो, मागं सगळं धुरळा आहे का? हो, हे इकडं आहे का धुकं? शाळेपाशी धुकं आहे, पण मोबाईलमध्ये एवढं दिसत नाही. आणि ह्या इकडं बघा, इकडं झुडपाला सगळं धुकं जाईल.
दाखवा बाई कसं झालंय तिथं मोबाईलमध्ये.
आता ही आता अवस्था म्हणल्यावर थंडीत कसं दिसेल शिवानी?
मग काय?
हं? हो.
कसं दिसेल?
अर्चना घर वय, थांब दाखवतो. खुश आहे इकडे.
अर्चना त्याचं घर झाडांना दिसेना.
हा, दिसतं दिसतं थोडं पण. हे शेतीचा परिणाम, शेती असली की असं दिसतंय छान छान. हे इकडं लय डेंजर दिसतंय शिवानी. हो, इकडं इकडं काय दिसत नाही.
बघ.
सूर्या मामा बघ कसा दिसतोय भारी.
गोल.
हं. हे आमचं शेत, हे सूर्य आणि ह्या गवतावर कसला आलेला आहे, पांढरं पांढरं पाणी पडलंय का? तर लय भारी झाले का नाही शिवानी?
लय आलंय गवत तर.
आहे ना. चल, गुसम्या कुठे गेला आपण बघ. गुसम्या, धुकं बघितलं का तू? हा, बघितलं तू धुकं? बघितलं का? कुठं आहे? पांढरं पांढरं आलंय ना? पांढरं पांढरं धुकं आलंय ना.
मी तर बघितलं.
बघ, आपल्या ह्याच्यावर तर पाणी बघ कसलं भारी पडले. हो हो, का?
वाव.
फुलावर.
ह्याच्यावर पाणी सुद्धा नाही.
हा.
टिपका.
पावसामुळं ग. हाराळी चांगली फुलली आपली का नाही आता?
लेवल मध्ये यायला.
झाडं पण चांगली झाली मोठी मोठी आता. हे बघा.
लेवल मध्ये.
तुरीचं कसलं भारी दिसते आपल्या तुरीचं आहे का?
तुली तुली तुलीचं झाड आले मोठं.
तुरीला असं बांधून ठेवलंय आम्ही.
तुलीच आली ना.
त्या असं हे काय दोरीनं बांधून ठेवलंय असं.
तुलाची तुलीच नाही.
हं, तुरी ना, तुरी ना, तुरीला काय झालंय का?
लावलंय तर. लावलंय तरी पण.
इथं पाळणा बांधलं आपण हे कोण असं.
पाळणं पाळणं.
पाळणा बांधला याला.
झोका पाळणा नाही.
झोका.
पुढे पुढे थांब थांब, तिथंच थांब.
गेट लावतो. गेट कोणी उघडलं तर? आणि रात्राने असे बांधून ठेवते कोणास.